हरिओम मंडळी, हास्ययोगाच्या पाठशाळेमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मागील भागामध्ये आपण अंजली मुद्रा कशी करायची, त्याचे फायदे काय हे एका व्हिडिओद्वारे बघितलेले होते. तसेच अंजली मुद्रा शरीराच्या कोणत्या भागावर ठेवायची ते पण आपण एका पोस्टमध्ये बघितलेले आहे. आता ते आपण आज प्रात्यक्षिकामध्ये बघणार आहोत. अंजली मुद्राचे फायदे आपण बघितले. शरीराचा समतोल निर्माण करणं हे अंजली मुद्रेमध्ये साधलं जातं. तर ते कसं होतं, तर डाव्या बाजूला आपली इडा नाडी असते, उजव्या बाजूला पिंगळा नाडी असते. इडा नाडी शरीरामध्ये थंडावा निर्माण करते, जडत्व निर्माण करते. पिंगळा नाडी शरीरामध्ये उष्णता निर्माण करते, कार्यशक्ती वाढवते. आता या दोन्हीचा समन्वय साधण्यासाठी ही अंजली मुद्रा आपण जर केली तर तो आपल्याला साधता येतो. अंजली मुद्रेमध्ये दोन्ही तळवे आपण एकमेकाला जोडतो आणि थोडासा दाब देतो. या दाब देण्यामुळं या दोन्ही नाड्या संतुलित होतात आणि त्यामुळं शरीरामध्ये जी आतली आपली तिसरी नाडी जी आहे महत्त्वाची सुषुम्ना नाडी, ती जागृत व्हायला मदत होते. सुषुम्ना नाडी जागृत झाल्यामुळं आपल्याला अगणित फायदे मिळतात. आत्ताच्या भाषेमध्ये त्याला व्हेगस नर्व म्हणतात. ती नर्व जी आहे ती मेंदूपासून माकडहाडापर्यंत पाठीच्या मणक्यातून जाते आणि तिथंच आपली योगाच्या यामध्ये सुषुम्ना नाडी येते. आता हा एक भाग झाला. आता दुसरा भाग जो आहे तो म्हणजे ही अंजली मुद्रा कुठं ठेवायची म्हणजे अजून आपल्याला फायदा मिळू शकेल. तर ती मुद्रा ठेवायची आहे आपल्याला छातीच्या बरोबर मध्यभागी. त्या मध्यभागी एक सी व्ही सेवन्टीन नावाचा ॲक्युप्रेशरचा पॉईंट आहे. कन्व्हेन्शनल व्हेकल असं त्याचं नाव आहे. सतरा नंबरचा पॉईंट आहे. तो तो पॉईंट बिंदू येतो कुठं? छातीचं हाड जिथं संपतं तिथं जर आपण चार बोटं आपली ठेवली तर चौथं बोट संपल्यानंतर जो खड्डा येतो, फासाळ्यांचा भाग आहे, त्या एकमेकाला जोडलेल्या असतात इथं. तर हा जो भाग आहे बिंदू, तो म्हणजे आपला सी व्ही सेवन्टीन बिंदू. मग आता हा ठेवायचा कसा आपला?
हाताची जर ही बाजू बघितली अंगठ्याची, तर ह्या जो उंचवटा आहे तो जर आपण छातीच्या हाडाच्या टोकाला जर ठेवला तर हा अंगठ्याचा उंचवटा त्या सी व्ही सेवन्टीनवर बरोबर येतो. म्हणजे कसं ठेवायचं, हे असं ही पोझिशन अशी आली बघा. छातीच्या हाडाचा एंड ह्या बाजूला आणि हा हाड इथे येतं. थोडासा दाब द्यायचा आहे त्याच्यावर, म्हणजे सी व्ही सेवन्टीन बिंदू ॲक्टिवेट होईल. सी व्ही सेवन्टीन बिंदूचा आपण फायदे बघितलेले आहेत. हृदयाला ताकद देणं, फुफ्फुसाची ताकद वाढवणं, मन शांत करणं, एकाग्रता निर्माण करणं. आता ह्या <clears throat> या पोझिशनमुळं आणि अंजली मुद्रेमुळं आपल्याला वरील सर्व फायदे मिळणार आहेत. आणि ही मुद्रा धरून आपण आपली प्रार्थना म्हणायची आहे. प्रार्थना वेगवेगळ्या आहेत, त्याच्याबद्दल आपण पुढच्या भागामध्ये माहिती घेऊया. पण आज आपण गुरुची प्रार्थना करूया. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरि ओम.